नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव आयको रस्त्यावर अज्ञात वाहनाच्या धडकेत बोरगाव इथले युवक जागीच ठार झाल्याची घटना बुधवारी रात्री सुमारे साडेनऊ वाजता घडली आहे. संजय आदिनाथ फिरंगनावर, वयवर्ष अठ्ठेचाळीस असं मृत युवकाचं नाव आहे. याबाबत घटनास्थळावरून आणि पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मृत संजय हा जवळच्या गोकुळ शिरगाव इथल्या एमआयडीसीमध्ये कामास जातो. रात्रीचं काम असल्यानं आपल्या दुचाकी क्रमांक एम एच शून्य नऊ बी झी ब्याऐंशी शून्य सात या गाडीवरून गोकुळ शिरगावकडे जात होता. याच दरम्यान आयकोजवळील कोल्ड स्टोरेज या ठिकाणी आला असता समोरून अज्ञात वाहनाच्या धडकेत संजय हा जागीच ठार झाला. डंपर किंवा ट्रक चालकानं त्याच्या अंगावरून गाडी घातली असावं असा अंदाज व्यक्त केला जातोय. अपघातस्थळी संजय याचा मेंदूचा चेंदामेंदा झाला होता. अत्यंत भयानक झालेल्या अपघातात संजय जागीच ठार झाल्याचं वृत्त बोरगाव परिसरात समजताच घटनास्थळी मोठी गर्दी झाली आहे. बुधवारी रात्री उशिरा अपघात झाल्यानं अज्ञात वाहनाचा शोध घेण्यास नातेवाईक परिश्रम घेत होते. घटनेची माहिती मिळताच चिकोडीचे D Y S P Gopalkrishna Gaudar, C P I N C Kaddevar यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. अपर्णा फिरंगनावर यांनी सदलगा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून अधिक तपासणी पोलीस उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार आणि सहकारी करत आहेत. संजय यांच्या घराची परिस्थिती अत्यंत बेताची आहे. गोकुळ शिरगाव इथं काम करत आपला उदरनिर्वाह चालवत असलेला संजय याच्या अचानक जाण्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते आहे. मनमिळाऊ स्वभावाचा असलेला संजय याच्या निधनानं त्यांच्या घरावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. याबाबत पोलिसांनी अज्ञात वाहनाचा तपास घेऊन मृत संजय याला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी सर्व स्तरांमधून केली जात आहे. संजय यांच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगा आणि एक मुलगी असा परिवार आहे. एसबी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.